हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD चॅनलमध्ये. आपण आज सकाळच्या नाश्त्यासाठी खूप हेल्दी आणि मस्त असा नाश्ता पाहणार आहोत, जे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल असा. आता हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या येतात, त्यामध्ये मटार आहेत, गाजर आहेत, भरपूर अशा भाज्या येतात. मस्त आपण त्या भाज्यापासून आज असा नाश्ता पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक भांडं घेऊया, त्यामध्ये आपण एक वाटी रवा ॲड करूया. त्यानंतर मीठ आणि जिरं आहेत, एक अर्धा चमच मीठ आहे चवीप्रमाणे आणि एक अर्धा चमच जिरे आहेत. त्यानंतर एक अर्धी वाटी असं दही घेतलेलं आहे, ते ॲड करूया यामध्ये. त्यानंतर आता आपण एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. बारीक चिरून घेतला आहे कांदा. त्यानंतर हिरवे मटार आहेत, जे आपण फ्रेश मटार सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर ओली मिरची आहे, त्यानंतर छान असा किसलेला गाजर आहे आणि कोथिंबीर आहे. हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. आपण सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण ज्या वाटीत दही घेतलं त्याच वाटीनं पाणी ॲड करूया, अगदी थोडंसं, जास्त नाही. आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आपण छान सर्व पाणी ॲड करून मिक्स करून घेतलं, पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमच इनो ॲड करूया, एक अर्धा, थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी ह्याला थोडंसं पाणी ॲड करूया, अगदी थोडंसं. आता छान हे मिक्स करून घेऊया, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मस्त हे आपलं बॅटर हलकं असं तयार होतं. छान आपण याच्यात इनो ॲड केलेला आहे अर्धा चम्मच आणि छान मिक्स करून घेतल्या, पाहू शकता तुम्ही, छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मग यासोबत छोटासा असा माझा पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते, छान तेल असं पसरून घेते. छान पॅन पण आपला गरम झालेला आहे, तेल पण छान गरम झालं आहे. आता थोडंसं पांढरं तीळ ॲड करूया, म्हणजे आपण त्याच्यावर सारण ॲड करूया. छान याला पसरून घेऊया. छान आपण हे पसरून घेतलं आहे. त्यावर ताट झाकून 1-2 मिनटं आपण याला वाफवून घेऊया छान. आपण आता ह्याला पलटी करून घेऊया. आपण पलटी करून घेतलं, मस्त अगदी सुटते, चिकटं वगैरे नाही चिकटत, अगदी छान असं पलटलेलं आहे. आता छान याला खालच्या साईडने पण व्यवस्थित असं भाजून घेऊया. अगदी 5 मिनिटात आपला हा नाश्ता तयार होतो आणि खूप हेल्दी. सर्व तुम्ही याच्यात भाज्या ॲड करू शकता, तुम्हाला पाहिजे ते भाज्या याच्यात ॲड करू शकता. आता छान याला आपण आणखीन 1 मिनिटभर व्यवस्थित भाजून घेऊया. पहा दोन्ही साईडने छान आपण असं व्यवस्थित भाजून घेतलेलं पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी छान असा कुरकुरीत आपला नाश्ता तयार झालेला काढून घेऊया. पहा मस्त अगदी हेल्दी आपला असा नाश्ता तयार झालेला पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी कमी वेळात आणि भरपूर असा हेल्दी आपला नाश्ता तयार झालेला आहे. पहा अगदी खायला खूप टेस्टी लागतो, लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. सकाळच्या घाई गडबडीत अगदी 5 मिनिटात तयार होतो. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.